हे घड्याळात 10 वाजून 10 मिनिटं झाल्यास आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? तर अशा वेळी आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी काय करायचं आहे, तर आरशातील प्रतिमेत किती वाजले हे काढण्यासाठी दिलेली वेळ 11:60 मधून वजा करायची. म्हणजेच आता हे 11:60 घ्यायचे, 11:60 आणि दिलेली आपल्याला वेळ किती आहे 10 वाजून 10 मिनिटं, म्हणून 10 वाजून 10 मिनिटं काय करायचे, ह्यातून वजा करायचे. तर आता इथे 0 0, 6तून 1 गेला, खाली 5 शिल्लक राहतात, एकाशी 1 आणि एकातून 1 गेला 0, म्हणजेच आपल्याला 1 वाजून 50 मिनिटं झालेले दिसतील. म्हणजेच आरशातील प्रतिमेमध्ये 1 वाजून 50 मिनिटं झालेले आपल्याला दिसतील. तर हे उदाहरण दुसऱ्या टाईपचं आहे. तर या उदाहरणामध्ये घड्याळात जर 12 वाजून 15 मिनिटं झाले असतील तर आरशातील प्रतिमेमध्ये किती वाजले असतील? तर अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला वेगळी पद्धत वापरावी लागते. तर इथे ही 12:15 ही जी वेळ आहे ही वेळ 11:60 पेक्षा काय आहे, मोठी आहे, म्हणून आपल्याला इथं 11:60 मधून ही वेळ वजा न करता 23:60 मधून काय करायची आहे, वजा करायची आहे. तर इथं 23 आणि 60 घ्यायचे आणि आपल्याला दिलेली वेळ किती आहे ही 12:15, 12 आणि 15. आता ह्यांची वजाबाकी करून घ्यायची. इथं 10तून 5 गेले 5 राहतात, 5तून 1 गेला 4, 3तून 2 गेले 1, 1तून 1 गेला खाली 1, म्हणजे आपल्याला आरशातील प्रतिमेमध्ये 11 वाजून 45 मिनिटं झालेले दिसतील. आरशातील प्रतिमेमध्ये 11 वाजून 45 मिनिटे झालेले दिसतील. आता या प्रश्नामध्ये 2 तास 12 मिनिटे यांचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. तर इथे 12 मिनिटे आहेत, 12 मिनिट. आता ह्या 12 मिनिटांना काय करायचं आहे, आपल्याला तासामध्ये कन्व्हर्ट करून घ्यायचं आहे, म्हणजेच 12 भागिले 60 ह्याचे तासात रूपांतर करून घ्यायचं. मग आता ह्याला जर आपण भाग दिला तर इथं 12 1 12 आणि 12 पंचे 60, आणि आता आपल्याला 5 ने परत इथं भाग द्यायचा, तर पहिला भाग शून्याचा जाईल आणि 5 दुने याच्यावर 1 शून्य घेऊन 5 दुने 10, म्हणजेच आपलं उत्तर किती येईल 0.5. 2 तास 12 मिनिटांचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं होणार, 2.2 तास.